त्यामुळे संभाजी भिडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर नेते मंडळींनी प्रतिक्रिया दिली आहे. हा इतिहास मोडीत काढण्याचा प्रयत्न असून कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांनी त्यांची दृष्टी तपासायला हवी असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. तर वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याबाबत समिती नेमली असून त्याचा अहवाल येईल, त्यानंतर या प्रकरणात मुख्यमंत्री निर्णय घेतील असं संजय शिरसाट हे म्हणाले.
असं आहे की इतिहास जो आम्ही लहानपणापासून शिकलो तो मोडून काढायचा आणि नवी व्यवस्था निर्माण करायची असा प्रयत्न काही लोक करतायत. आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आता शिवराज्याभिषेक सोहळा याचं दुःख वाटण्याची काय गरज आहे? छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्याबद्दल महारा महाराष्ट्रातल्या लोकांना जो आदर आहे, देशातल्या लोकांना आदर आहे, त्यामुळे असे सोहळे होत असतील तर त्याचं जर कुणाला वाईट वाटत असेल तर त्यांची दृष्टी तपासली पाहिजे असं मला वाटतं.
तसं पाहिलं तर सहा तारीख, नऊ तारीख आणि उरलेले तीनशे त्रेसष्ट दिवस सुद्धा राज्याभिषेक सोहळा शिवभक्त म्हणून आम्ही जर काय साजरा केला मनातल्या अंतर्प्रेरणेतून, मनामनामध्ये सुद्धा, तरीसुद्धा देशप्रेम, देशप्रेमाबरोबरच शिवप्रेम आणि शिवरायांची प्रेरणा ही प्रत्येकाला मिळू शकते. मला असं वाटतं की अशा पैकीचं राज्याभिषेक सोहळ्याच्या वेळेचं वक्तव्य हे उचित नाही.